मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सुप्रभात, गुड मॉर्निंग. आणि आजचो ब्लॉग ह्यो म्हणजे काल शूट झालेलो हा, तो तुमका आज टाकते. आणि आता सकाळचेच ब्लॉग येऊची शक्यता. तर मी आता जाते समुद्रावर, जरा जाते समुद्रावर आणि भेटते तुमका नंतर. चला तर मग. की वारो आणि सुटलो हा. उद्या आजचो पेपर झालो, आज फिजिक्स होतो आणि आता 3 पेपर रावले आहेत, तर बघूया कसे होतात ते. आणि उद्या केमिस्ट्रीचो हा, पण जरा कंटाळा येयलो माका, म्हणून मी आता पाय मोकळे करूक आता समुद्रावर जातोय. तर तुम्ही समुद्र बघला असाल तो आमच्या ह्याच्या व्लॉगमध्ये बघला असाल, एकदा दाखवलेलं आहे मी परत. आता जातोय मी परत थंयच, आणि बघत राहा तुम्ही. आणि चिराग येता काय बघतोय, तो इलो तर एकत्र जाऊची आम्ही, नाहीतर मी एकटोच जाईन. बघा. इलो फोन लावलेला आहे आणि तेका बोलून घेतलंय. इलो येता बाबा, तर जाता आम्ही दोघ जण समुद्रावर. म्हणजे आपण इलेला असा होता समुद्रावर, समुद्राक भरती नाही तर खाली जाऊ गावला असता. हनुमानांचं मंदिर, जाऊया, दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन आणि दाखवतो तुमका. हे बघा मूर्ती हनुमानांची. जय श्रीराम. आम्ही ते झाडं दिसतात थंय आम्ही कुर्ले पकडूक येता, लय कुर्ले गावतात थंय, पण मेहनत करूची लागता ह्या नक्कीच. आणि आता जाता आम्ही तकडी, बघित राहा. तर ताराउमरीच्या मंदिराकडे इलेला, विठ्ठल रुक्माई मंदिर ह्याच तर जाऊया आपण तकडी, ह्यो ब्रिज आकडी. आता जाऊया बीचवर आपण. एक जुनो बीच आहे आमचा, किती वर्षांनी आता जाता हो तकडी, तर जाऊया. आपण आता इलेला बीचवर, माझ्याबरोबर चिरागा झालो कसो बसो तयार. आता जाता आम्ही. ह्यो बीच आहे बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, दाखवते तुमका सिनेमॅटिक मध्ये व्ह्यू दाखवते, पण आता पण बघा तुम्ही. ह्याच्या पुढचो एक अजून एक भारी बीच हा, थंय जाता तर बघा. तर जातोय मी असो एक म्हणजे असो डोंगरासारखो भाग हा, तर जातोय आणि थंय ना तुमका व्ह्यू दाखवते बघा.
काय सुंदर हा ना बीच बघा. ह्या म्हणजे ह्या बीच कोणाक अजून तसा माहीत नाही हा. हा आम्ही सिक्रेट बीच मानतो, कोणाक अजून तसा ह्याचो जाणीव नाही हा. म्हणजे असा आता दिसण्याक पण येत नाही ह्या बीच तुमका. म्हणजे ड्रोन शॉट असतो, माझ्याकडे ड्रोन नाही हा. ड्रोन शॉट नेव ना तुमका तर असं म्हणजे तकडना बघूचा लागत, तर म्हणजे ज्याका माहीत असत ना तेका दिसत ना. तर आता मी बसताव जरा आणि मग थोड्या वेळाने जाऊया घरात. पण इलाव आता बसलोय मी जरा खडकांवर, मस्त वाटत आहे जरा. किती दिवसांनी म्हणजे वर्षा 2 वर्षांनी इलय मी अकडी, पण यो व्ह्यू मस्त आहे, एक नंबर आहे व्ह्यू. तुम्ही बघा व्हिडिओ, थंबनेल पण लावीन मी. आणि जमल्यास ना कोकणमध्ये येत जावा तुम्ही. ह्यो यावा कोकणमध्ये, मी तसं काय म्हणत नाही, आवर्जून यावा, आम्ही बोलवत आहोत तुमका, पण कचरो बिचरो करू नका, ही मी तुमच्याकडे विनंती करतोय. जो बीच हा ना जो कोणाक माहीत नाही, त्यामुळे एकदम स्वच्छ बीच हा. आणि तो ह्याचा खरा नाव काय तर आमका माहीत नाही, तर एवढीच विनंती आहे तुमच्याकडे की कचरो करू नका. तर भेटतोय मी तुमका, चला बघा. त्या सानिध्यात आता झोपाक भारीच वाटता, ह्यो खडकच भारी गावलो म्हाका झोपाक. आणि असं मस्त एक लाटांचो आवाज येतो, एकदम फील करा तुम्ही, एवढं तुमका मस्त वाटत ना, डोळे बंद करायचे आणि फील करायचा. ह्या समुद्र किनाऱ्यावर माका आताच समजला की ह्या वेल माशाचा हाड ह्या हय इलेला व्हावत. बघू शकतास तुम्ही कशी रचना आहे त्याची ती. ही बघा, म्हणजे असं ना आता पूर्ण या मुंगळ्यांनी आता पोकारल्यानी आहे, ती गोष्ट वेगळीच. आणि म्हणजे जुना ह्या हाड, ह्या जेव्हा भरती होती वादळाच्या टायमिंग का, एकदा मध्येच वादळ झालेला त्यावेळी ह्या हाड ना व्हावान इलेला. बघा, ह्या बघा. आजचो ब्लॉग हयच थांबवतोय. तुमका ब्लॉग आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला तर मी मिळतोय मी तुमका उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय श्रीराम.